लायन्स क्लब ऑफ खोपोलीच्या वतीने आरोग्य चिकित्सा शिबिराचे आयोजन. दैनंदिन धावपळीत आपल्या आरोग्याकडे लक्ष देण्यासाठी जनसामान्यांना वेळ नसतो. सगळ्याच आरोग्य चिकित्सा एका ठिकाणी होत नाहीत. मोठ्या प्रमाणात पैसे खर्च करावे लागतात. या बाबींचा अभ्यास करून लायन्स क्लब ऑफ खोपोलीच्या वतीने डॉक्टर रामहरी धोटे सभागृहात आरोग्य चिकित्सा शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. कॅन्सर पेशंट अँड असोसिएशनच्या अनिता पीटर यांच्या मार्गदर्शनाखाली तज्ज्ञ डॉक्टरांच्या माध्यमातून साधारणतः दोनशे सत्तावीस जणांची मोफत आरोग्य चिकित्सा केली गेली. या शिबिरात नाक घसा तज्ज्ञ आणि स्त्रीरोग तज्ज्ञांकडून शिबिरार्थींची तपासणी करण्यात आली. E C G test, blood test सोबतच स्त्रियांसाठी स्तनाचे कॅन्सर, पुरुषांसाठी तंबाखूमुळे होणाऱ्या कॅन्सरची टेस्ट केली गेली. आरोग्यविषयक सल्लाही देण्यात आला. या शिबिरातून कोणास एखादा आजार निष्पन्न झाल्यास त्याचा मोफत इलाज केला जाणार असल्याची माहिती लायन्स क्लब ऑफ खोपोलीचे अध्यक्ष दीपेंद्र बदोरिया यांनी दिली. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.